निर्भय शासन आज मिरा रोडमध्ये अ, सर्वात मोठा सण म्हणजे गोकुळाष्टमी हा एकतर्फे मनवला जात आहे आणि ह्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार चंद ह्या अ, पक्षाच्या वतीने अ, ह्या ठिकाणी अ, जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत आहेत अ, अ, विक्रम तारे पाटील आणि आज अनोखी प्रकारची दहीहंडी या ठिकाणी सरकारच्या विरोधात दहीहंडी या ठिकाणी फोडलेली आहे. अ, अ, विक्रमजी, अ, काय सांगाल, आजचा हा अ, निषेध आहे हा सरकारच्या विरोधात, आपण कशा प्रकारे सरकारकडे आपले काय मागणी आहे?
सरकार गेल्या दहा वर्षापासून हे सरकार महिलावर अत्याचार, अर्थसंकल्प, बेरोजगारी, शेतकऱ्यांची लूट, अ, गरिबावर अन्याय, महिलावर बलात्कार अशा बऱ्याचशा घोषणाचे काळे कारनामे केले आहेत. त्याची आम्ही डिटेल्स तुम्हाला ऑलरेडी दिलेले आहेत कॉपीच्या रूपामध्ये. हे करते आणि जनता ह्याच्यावर रिॲक्ट करते. जनता त्यांना दाखवते, पण ही लाडकी बहीण, अहो लाडकी बहीणपेक्षा आम्हाला सुरक्षा द्या. महिलांना सुरक्षा, सुरक्षेची गरज आहे. महिलांना चांगल्या हॉस्पिटलची गरज आहे. महिलांना त्यांच्या मुलांसाठी चांगल्या शिक्षणाची गरज आहे, चांगल्या कॉलेजची गरज आहे. ह्या सुविधा देण्यापेक्षा तुम्ही रस्ते, रस्त्याचे <clears throat> मिरा भाईंदर शहरामध्ये आज फिरण्याची हालत नाही आहे, इतके रस्ते खराब झालेले आहेत. हे जे भ्रष्टाचार, कचरा घोटाळा, सर्व गोष्टीचे फक्त घोटाळे, ईडी लावली, नेत्यांना परत घेतलं, त्यांचे ते लगेच धुतले, त्यांनी दुधाने धुतले गेले. असे मोठे मोठे कारनामे ह्या सरकारनं केलेले आहेत. ह्या सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज हा आम्ही आंदोलन या ठिकाणी बोलवलं होतं. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मालवणमध्ये होता. तो मालवणचा पुतळा फक्त यांना आठ आठ महिन्यामध्ये पूर्ण करून फक्त नरेंद्र मोदी पंतप्रधान येणार आहेत म्हणून तो पुतळा पुतळा निकृष्ट दर्जाचे काम करून तर भ्रष्टाचाराला खत पाणी घातलं त्यांनी आणि तो पुतळा उभारला. तो पुतळा आज पडला आणि त्याला सुद्धा हे वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याच्यावर कुठलीही कारवाई करत नाहीत. गेल्या चाळीस ते पन्नास वर्षामध्ये आजपर्यंत अशी कुठलीही घटना घडलेली नाही की कुठला छत्रपती शिवाजी महाराजांचा का किंवा कुठल्या महापुरुषांचा पुतळा या या राज्यामध्ये पडलेला असेल. ही पहिली घटना. हे भ्रष्टाचारी सरकार आहे. असे भ्रष्टाचार मुक्त <clears throat> भ्रष्टाचार भ्रष्टाचार मुक्त सरकार करण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि जनता, मीरा भाईंदरची जनता लवकरात लवकर भ्रष्टाचार मुक्त सरकार या शहरामध्ये लाईल आणि या महाराष्ट्रामध्ये लाईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
क्या कहेंगे, आज अपन इतने बड़े तादाद में आप निषेध कर रहे हैं, महायुति का निषेध कर रहे हैं, क्या उद्देश्य है?
जब से महायुति सरकार यहाँ बनी है, उन्होंने एक ही काम किया है, महाराष्ट्र को किस तरह से अपंग बनाना, कंगाल बनाए। वो गरीबों का ले लो, यहाँ बेरोजगारी नहीं है, किसानों का मुद्दा ले लो, महिलाओं की सुरक्षा ले लो, कहीं भी ये सरकार नज़र नहीं आ रही है। लॉ एंड ऑर्डर नाम की चीज़ नहीं है। यहाँ महाराष्ट्र की जनता के अंदर गुस्सा है। ये जो हमने आज आंदोलन किया है, ये जनता की आवाज़ को हम लेकर आ रहे हैं, सरकार के कान में आए। अब भी जग जाओ कम से कम, नहीं तो ये जनता तुमको उखाड़ के फेंकने वाली है, ये उनको भी पता है।
जगतापजी, काय सांगाल, आजचा हा भव्य रूपाने आजचा सण आहे, दहीहंडी सण उत्साह साजरा करत आहे एक प्रकारे, आणि एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एवढ्या मोठ्या तादादने आज अ, सरकारच्या विरोधात दंडी दहीहंडी फोडत आहे भ्रष्टाचाराची, आपण काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार म- मीरा भाईंदर शहराच्या वतीने आज जो आम्ही हे आंदोलन केलेलं आहे, हे सरकारच्या विरोधात काळे त्यांचे जे कारनामे आहेत त्याबद्दल आम्ही आज हे आंदोलन करीत आहोत. आज मला वाटतं फक्त महाराष्ट्रातल्या जनतेला नाही, अख्ख्या देशामध्ये माहीत पड चाललेलं आहे की या सरकारचे काय उद्योगधंदे चालू आहेत. फक्त लोकांना गोड गोड बोलायचं आणि पाठीमागून सर्व चुकीच्या गोष्टी करायच्या, समोरच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि आपण स्वतःच त्याच्यापेक्षा मोठे भ्रष्टाचार करायचे, भ्रष्टाचार असलेल्या लोकांना आपल्या पार्टीत सामील करून घ्यायचं, हे फक्त धंदे या सरकारचे चालू आहेत. आज तुम्ही बघतायत, आता ही लाडकी बहीण योजना घेऊन आले. अरे काय लाडकी बहीण योजना? आज तुम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देता, पण त्याच बहिणीची सुरक्षा तुम्ही करू शकत नाही. ही परिस्थिती या महाराष्ट्रात आहे, या देशाची आहे. याच्यापेक्षा अवस्था अजून काय होऊ शकते?
लाडकी बहीण आज दुःखी आहे, भ्रष्टाचार आहे, सरकारचा कशा प्रकारे राष्ट्रवादी आज निषेध करत आहे?
लाडकी बहीण योजना हे लोकांनी आणलं. तुम्ही बहिणीला राखी बांधल्यावर आपल्या खिशातून स्व जे आपण पगार मा- घेतो त्या पगारामधून बहिणीला द्यायला पाहिजे. हे लोक आमचेच कर, जो रेट रोड टॅक्स, पाण्याचा कर आम्ही जे बा- देतो सरकारला, तेच करामधून आम्हाला पंधराशे देतात. याला काय लाडकी बहीण योजना कसं सांगू शकतो? हे लाडकी बहीण योजना नाही, त्यांच्या भ्रष्ट भ्रष्टाचारामधून आम्हाला एक थोडंसं एक काहीतरी पाच टक्के काही चार टक्के महिलांमध्ये वाटतात, बाकी पंच्याण्णव टक्के तर ते स्वतःच खातात.
सांगाल आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सरकारचे काळे कारनामे उघड करण्यासाठी आलेला आहे. इथे शेतकऱ्यांचे कर्जमाफी दिलेली नाही. महाराष्ट्रामध्ये क्लस्टर योजना आहेत, त्या क्लस्टर योजना सपशेलपणे फेल झालेल्या आहेत. इकडे आरोग्य सुविधा नाही आहेत महाराष्ट्रामध्ये. आरोग्य सुविधा डॉक्टर संप करतायत, डॉक्टरांनाही पूर्णपणे इथे रोजगार नाही आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. महाराष्ट्रातले जे तरुण पिढी आहे त्यांनी जायचं कुठे रोजगार मागण्यासाठी? महाराष्ट्रातले जे उद्योगधंदे आहेत ते गुजरातला पळवले जात आहेत. महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राकडे दुजाभाव केला जातोय, तर हा अन्याय महाराष्ट्राबरोबर का?
आप निषेध दर्ज करणार?
मैं सरकार के विरुद्ध निषेध एक ही चीज़ का है कि आज मैं एक आम नागरिक के हवाले से बोलूं तो मेरी भी दो बेटियां हैं. आज मेरी बेटी भी स्कूल जाती है, कॉलेज जाती है, लेकिन मुझे चिंता सताए रहती है कि मेरी बच्चियां घर आएगी कि नहीं, उनकी सुरक्षा का क्या मतलब. हम लोग हमारे घर के काम धंधे सब छोड़ के हम हमारी बेटियों के लिए हमको स्कूल भी जाके खड़े रहना है, उनको शिक्षा के लिए हमको स्कूल में जाके खड़े रहना पड़ेगा कि हमारी बच्चियां सुरक्षित रहेगी तो वो पढ़ पाएगी, नहीं तो क्या हम पढ़ाए नहीं, हमको हमारी बच्चियों को पढ़ाने का हक नहीं है. सरकार से एक ही सवाल है कि आपको ये नक्की करना है कि हमारी बच्चियां पढ़े या ना पढ़े.
भाईंदरवर बोलेन.
या अडीच वर्षाच्या काळामध्ये मिरा भाईंदर शहराचा पूर्ण सत्यानाश केलेला आहे. स्वच्छतेचा प्रश्न असो, शौचालयाचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, अतिशय बिकट परिस्थिती या मिरा भाईंदर शहरामध्ये झालेली आहे. आणि मिरा भाईंदर शहरामध्ये जे सध्याचं वातावरण आहे, आम्ही महायुतीचे काळे कारनामे उघड करण्यासाठी आज इथे उपस्थित झालेलो आहोत. आणि मिरा भाईंदरमध्ये तर कळस झालेला आहे. गे- महानगरपालिकेची पाच वर्षाची सत्ता आणि त्याच्यानंतर गेल्या दोन वर्षात मुख्यमंत्री येतात त्यावेळेला सांगतात मी तीन हजार कोटी दिले, एक आमदार महोदय सांगतात मी पाच हजार कोटी आणले, महानगरपालिकेचा पाचशे कोटी रुपयाचं सेंट्रल बँक ऑफ इंडियाकडून कर्ज घेतलेलं आहे. मी स्वतः सोळा हजार कोटी रुपयाचा महानगरपालिकेच्या ऑडिट डिपार्टमेंटला आर टी आयमधून हिशोब मागितलेला आहे. मी स्वतः, अरे आमचे सोळा हजार कोटी गेले कुठे, कोणाच्या खिशात गेले? आणि रस्त्याच्या प्रत्येक मिरा भाईंदरमधला प्रमुख रस्ता तुम्ही बघा, आज रस्ते खांदून ठेवलेले आहेत, अर्धवट काम झालेले आहे. प्रत्येक जण जीव मुठीत धरून आज या शहरामध्ये वावरतोय.
महायुती सरकार, महायुती सरकार, महायुती सरकारचा.
एक साथ फोडो, चलो फोडो.